श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचलित लातूर कॉलेज ऑफ फार्मसी लातूर, राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक लातूर आणि MSN laboratories private limited Shahadnagar यांच्या संयुक्त विद्यमानाने महाविद्यालयात पुल कॅम्पस ड्राईव्हचे आयोजन करण्यात आले. या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये 110 विद्यार्थ्यांची लेखी आणि मुलाखतीच्या माध्यमातून निवड करण्यात आली. कंपनीचे डेप्युटी मॅनेजर अमिताभ पांडे व प्रोडक्शन डेप्युटी मॅनेजर शिवराज शिंदे लाभले. तसेच प्राचार्य डॉ श्रीनिवास बुमरेला, प्राचार्य संतोष मेदगे, प्राचार्य सोनहिवरे एमजी, उपप्राचार्य योगिता बावगे, प्रा अतुल कदम, प्रा संग्राम देशमुख यांनी पुल कॅम्पस ड्राईव्हचे समन्वयक म्हणून काम पाहिले. विभागनिहाय निवड फार्मसीमधून 62, पॉलिटेक्निकमध्ये electrical engineering, electronics engineering, mechanical engineering या शाखेमधून 48 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना डिप्लोमा ट्रेनिंग इंजिनिअरिंग म्हणून नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले असून त्यांना वार्षिक 2.5 लाख रुपये पॅकेज मिळणार आहे. तसेच संस्थेचे अध्यक्ष भीमाशंकर बावगे, सचिव वेताळेश्वर बावगे, संचालक नंदकिशोर बावगे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या निवडीबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. या उल्लेखनीय यशामुळे महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे.